साड्या आलेल्या आहे. आता फक्त दागदागिने वगैरे बाकीची तयारी करायची बाकी आहे. हॅलो, तर गुड इव्हिनिंग. तर आता 5:15 वाजत आलेले आहे. आता आम्ही निघालो आहे मार्केटमध्ये. आज ना आहे रविवार, आठवडे बाजार सिन्नरचा. आणि बरेच काही बोलतात टीव्हीचा आवाज येतो, पण आपली सई टीव्हीचा आवाज कमी करत नाही. हा, आम्ही चाललो आता मार्केटमध्ये. साई मम्मीचा आवाज आल्यावर काय ग व्हिडिओ काढू तुझा. काय खाते? श्रीखंड खाते. हिला इनेच दिलं का तुला? या मावशीने आणून दिलं का? सोनी मावशीने आणलं तुझ्यासाठी.
तू काय म्हटली मागं सांगू का त्या ताईंना? हा, सांगू का? Bye bye Sai, bye.
तुला काय आणू? ओके.
काय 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 म्हटले मला सांगू का सई? सई काय म्हटले सांगू का? सांगू का? सांगू का? सांगू का? हा?
बाय बाय कर चल. आणि वरतीच बसून टीव्ही बघ हा. हा, किंवा डान्स कर, खेळ, भांडे भांडे हा. चला आता आम्ही निघालोय. अगं येते मला गाडी, चल जाऊ गाडीवर. <laughs> चल ना, घाबरते मम्मी. तर आम्ही निघालो होतो गावामध्ये भाजीपाला घेण्यासाठी, पण आम्हाला ह्या मावशी भेटल्या. ह्या मावशीना आपल्याच यूट्यूब फॅमिलीमधल्या आहे, सबस्क्रायबर ताई. तर नाशिकला राहतात. मागच्या वर्षी त्यांना महालक्ष्मींच्या दर्शनाला आल्या होत्या पहिल्यांदाच, आणि त्यांची खूप इच्छा होती की महालक्ष्मींसाठी साड्या घ्यायच्या. आणि ती दिदी त्यांची मुलगी आहे, लहानी मुलगी, दोन मुली आहे, तर पुण्याला असतात त्या. आणि मग त्यांनी पुण्यावरनं साड्या घेऊन आणल्या आणि ती सांगत होती खूप छान मस्त मस्त अशा आहे ना, तुळशीबागेमध्ये खूप मस्त वस्तू आहे, तुम्ही या. आणि साडीबद्दल पण सांगत होती, मम्मीसोबत बोलत होत्या त्या. आणि खूप छान मस्त वाटलं त्यांच्याशी बोलून, खूप वेळ आमच्या गप्पा झाल्या. त्यानंतर त्यांचा मस्त अशी कॉफी वगैरे केलेली होती आणि साड्या पण खूप छान आहे. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
या ताईंनी ना या वर्षी आमच्या महालक्ष्मींसाठी साड्या आणलेल्या आहे आणि खूप सुंदर कलर आणलेले आहे. एक ग्रीन, हिरवा ग्रीन कलर पण आहे, मस्त.
हिरवा कलर आणि एक गुलाबी कलर आहे ना.
आणि एक गुलाबी कलर आहे, मस्त. दोन्ही कलर एकदम सुंदर आहे आणि शाईन पण आहे कलरला. आणि महालक्ष्मी पण खूप सुंदर दिसणार आहे आणि त्या पण बघायला येणार आहे की आमच्या साड्या कशा दिसत आहे.
मागच्या वेळेस आल्या होत्या दर्शनाला आणि त्यांची इच्छा होती साड्या घ्यायची, यावर्षी मीच घेणार होते. से आवडली का तुला?
खूप हुशार आहे. तुला कोणते आवडले साई? साईला कोणते आवडले? ही आवडले.
मला पण हीच आवडली आहे.
मोठीने अशीच घेतली ना तिच्यासाठी.
हा का?
सर्व हाताने सेम.
छान आहे साड्या. हो, आवडल्या.
जर साड्यांचंच नाही आलं ना
त्यांना पण नाशिकला जायचं होतं, मग त्या पण नाशिकला गेल्या. आणि त्यानंतर आज रविवारचा आठवडे बाजार होता, भाजीपाला घ्यायचा होता. आम्ही आज आलो होतो गावामध्ये भाजीपाला घेण्यासाठी. आणि आज रविवार आणि खूप गर्दी पण होती गावामध्ये, कारण रविवारी आठवडे बाजाराच्या दिवशी सगळे काही भाजीपाला घेण्यासाठी येतात. आणि इकडे आता उद्या सोमवार आहे, मम्मी बोलली उपवास सोडण्यासाठी मेथीची भाजी घेऊ, बघत होती मेथीची भाजी. तर पूर्ण आम्ही मार्केटमध्ये फिरलो आणि तुम्ही पण बघू शकतात की खूप गर्दी असते रविवारी. आणि फ्लॉवर काय बनवते?
पनीर भाजी, पनीर भाजी.
पनीर भाजी. लय चेंज झाले आपले मेनू.
अगं उद्या उपास आहे ना, नुसता भात खाऊन नाही होणार ना.
Okay okay.
भाजी पोळी कसं सोमवारी, सोमवारला परत तिखट खात नाही आपण.
काय करू का तुला मदत?
बघू ना आता, सांगते तुला.
आवाज दे मग. कोणत्या कंपनीचं आणले?
आज वेगळ्याच कंपनी.
किती आणलंय तिने?
पावशेर आहे.
पावशेर नाही वाटत मला तर, एवढंच राहतं का? इकडे पनीरच्या भाजीची तयारी झालेली आहे.
वेळ झालाय आज स्वयंपाकाला लय.
हा ना.
8:30 वाजले, 8:30 आज स्वयंपाकाला.
झाला का स्वयंपाक?
पनीरची भाजी, पोळ्या. आज लेट करते, निवांत करते, कारण नाश्ता करून आलोय बाहेरून. पाणीपुरी वगैरे बाहेर गेलो होतो बाजारात, खाऊन आलोय, पण भूक नाही म्हणून थोडं लेट गरम गरम खाऊ म्हटले करून. आणि मला स्वयंपाकाला काही वेळ लागत नाही, त्याच्यामुळं झटपट होऊन जाईल.
पनीरची भाजी टाकून दिली का? इकडे पनीरची भाजी होते, इकडे मस्त गरमागरम पोळ्या करते. पप्पांचा पण कॉल आलाय. चला आता कालचाच व्हिडिओ कंटिन्यू करते. तर काल ना जास्त वेळ म्हणजे त्या पण होत्या ना, माझं सबस्क्रायबर ताई आलेल्या होत्या, मावशी आलेल्या होत्या घरी, त्या नाशिकलाच राहतात. तर त्यांची इच्छा होती, एका व्हिडिओमध्ये मम्मीने सांगितलं होतं की आपल्याच फॅमिलीमधले एक ताई साड्या देणारी महालक्ष्मींसाठी. तर त्या काल महालक्ष्मींच्या साड्या घेऊन आल्या. तर त्यांच्याच मुलींनी ना पुण्यावरून आहे ना मूळचंद मिल इथून आणलेल्या त्या शॉपमधून त्यांनी, दोघी मुली त्यांच्या पुण्याला राहतात जॉबसाठी, तर त्या घेऊन आल्या काल. आणि आम्ही मार्केटमध्ये निघालो होतो, त्यामुळे तुम्हाला साडी काही व्यवस्थित दाखवता नाही आली. तर म्हटलं चला आज दाखवून देते. आणि कलर साड्या खूप छान आणल्या आहे, म्हणजे आपल्या महालक्ष्मीसाठी साड्या आलेल्या आहे. आता फक्त दागदागिने वगैरे बाकीची तयारी करायची बाकी आहे.
साड्या पण खूप सुंदर आणलेल्या आहे. त्यांची मुलगी तो स्वभाव खूप छान होता, म्हणजे तिने स्वतः साड्या आणल्या आहे. तिची मम्मी पण नव्हती गेली, पण मग तीच म्हणजे तिला चॉईस पण खूप छान झाली. आणि ती बोलली का मावशी मी माझ्या चॉईसनेच आणल्या, तुम्हाला आवडल्या का?
छान आहे साड्या. आणि मस्त एक आहे ना हिरवा कलर आहे आणि एक गुलाबी कलर आहे आणि अशी फुगणारी वगैरे काहीच नाही, चमक वगैरे पण छान आहे ना साड्यांची. आणि कलर पण घातल्यानंतर आपल्या देवींचं रूप खूप सुंदर दिसेल. आता ह्याच साड्या घालणार आहे, त्यांची खूप इच्छा होती. तर त्या मला किती 1-1.5 महिन्यापूर्वीच कॉल करत होत्या, आम्ही साड्या घेणार आहे, आम्ही साड्या घेणार आहे.
आणि खरं साड्या प्रियंकाच घेणार होती. तिची खूप इच्छा मागच्या वर्षीपासून आहे का मम्मी माझी एकदा तरी साडी होऊ दे. पण आता त्या ताईंची पण इच्छा होती, काही असेल त्यांच्या मनात, त्याच्यामुळे त्यांनी खूप म्हणजे आम्हाला बोलल्या की या वेळेला आमच्याच साड्या असू द्या. म्हटले नको, त्यांची एवढी इच्छा आहे त्यांचं पण नको हे व्हायला, मग जाऊ दे म्हटले पुढच्या वेळेस तू घे. आता बघू पुढच्या वेळेच्या साड्या सुद्धा बुक झालेल्या आहे माझ्या.
साडीचा कलर छान आहे बरं का.
एका ताईंचा फोन आलाय का पुढच्या वर्षी पण साड्या मीच घेणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही कोणाला हा बोलू नका. तर आता माझंच असं झालंय, कोणाला नको बोलू आणि कोणाला हा नको घ्या म्हणून असं पंचायत होऊन जाते आपलीच ना ग.
हम्म.
काय रे बाळा? तुझ्या महालक्ष्मी येणार आहे ना, तुझं राहतं ना, हे साड्या आहे बरं का देवीसाठी. छान आहे मम्मी पदर बिदर छान आहे.
आणि कपडा लय छान आहे, इतकं मस्त आहे कपडावाल, अशी फुगणार वगैरे काहीच नाही, इतकी चापून चुपून आणि खूप सुंदर दिसल.
त्या मावशी ना मागच्या वेळेस आल्या होत्या दर्शनासाठी ना, तर मग प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते. मग त्यांनी त्या बोलल्या होत्या, आता त्या बोलताय की पुढच्या वर्षी दागिने देणार आहे आम्ही असं ज्वेलरी.
म्हणजे त्यांच्या मुलींना खूप हौस आहे. त्यांची एक मोठी मुलगी आहे, तर त्या मुलीने या साड्या पाठवल्या आहे लहान बहिणीपाशी. आणि त्या मुलीची इच्छा आहे का मी घेतलेल्या साड्या एवढ्या त्यांच्या पोच करा. आणि ती मुलगी पण येणार आहे महालक्ष्मीच्या कार्यक्रमाला. त्या दोन्ही पण बहिणी, त्यांची आई येणार आहे. मी तेव्हा तुम्हाला त्यांची ओळख पण करून देणार आहे. खूप छान स्वभाव आहे त्यांचा आणि खूप मस्त.
चला तर खूप छान वाटलं, त्या घरी आल्या, आमच्याशी गप्पा मारल्या, खूप छान वाटलं. आणि साड्या पण खूप छान आहे. तुम्हालाही कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला ना नक्कीच लाईक करा, शेअर करा. आणि ज्या ताई व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब करायला मात्र विसरून गेलाय ना, त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता छान छान मस्त असे महालक्ष्मीच्या तयारीचे सगळे काही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथे मम्मी बोलत होते तुमच्यासोबत, पण बाहेरचा कामाचा आवाज होता ना, त्यामुळे मी हे म्यूट केलेलं आहे. आणि साडीचे कलरही खूप छान आहे ना, तर कशा वाटल्या साड्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला सगळ्यांना बाय बाय. पुन्हा अशा छान व्हिडिओसोबत आपण लवकरच भेटू.